वहिनी, हे काय उभं राहिली?
हम्म.
उभं राहायची जागा आहे का बेड?
माझी मर्जी, मला जिथं वाटेल तिथं मी उभा राहील. तुझं काय?
उतर खाली. आणि काय काळी साडी घातली, काळी नागिन दिसती, काळी नागिन, कळलं का?
मी का उतरू? कधीतरी चांगलं तोंडातून विष ओतत जा. मला नागिन बोलतो आणि विष तर तुझ्याच तोंडातून निघते. आता तुझं काय काम आहे? ही काय उभं राहण्याची जागा आहे का?
अन तू पण खाली बस, मग मी खाली बसणार.
मी कशाला खाली बसू?
मग मी कशाला खाली बसू?
तू कशाला वरती आलाय?
अन तू का वरती आली आधी?
माझी मर्जी.
तुझी मर्जी.
हा, मग माझीच मर्जी.
तुझी मर्जी म्हणजे माझीच मर्जी की.
हम्म.
हम्म.
एक नंबर वैतागी.
एक नंबर वाईट.
जास्त आगाऊपणा करायचा नाही.
जास्त आगाऊपणा करायचा नाही.
मी तुझी वहिनी आहे.
तू माझी वहिनी.
येस. आता कसं लाईक it
आता कसं नाही.
तुझंच येतो आणि डिस्टर्ब करत असतो.
बरं वहिनी, बस खाली.
मी का बसू खाली?
उगीचच काही येड्यावानी असे थांबली. हा,
मला आज असंच थांबायचंय, माझी मर्जी.
मम्मीला व्हिडिओ कॉल लावू?
लाव.
हा बघा.
तुला नेक्स्ट टाइम रिचार्ज कोण करते तेच मी बघते. काल तर मी केलंय दोनशे नव्याण्णवचं रिचार्ज. पण
का माझ्या भावाला काही पैसे नाही त्याच्या अकाउंटला?
हा मग ठीक आहे, परत येऊ नको माझ्याकडे. तुझ्या भावाकडे जा आणि तुझ्या भावाकडनंच पैसे घे.
हा.
उतर खाली,
हम्म, ठीक आहे.
उतर.
आणतो फोन, थांब. आणू?
काय गरज नाही,
<laughs> मग घाबरते मला.
इथंच थांब,
वहिनी,
वरती यायचं नाही. यायचं मुख्य बोलाने इथंच थांबायचं.
इथं मी का थांबू? तुला मुख्य बोलीने तिथंच थांबायचं.
माझी मर्जी, मला जिथं थांबायचं मी तिथं थांबेल.
बस. एक तर आज माझा मूड खराब आहे.
मग मी काय करू?
तू काय करू म्हणजे? तुला काय करता येत नाही का काम बिम?
कुठलं काम करायचं होतं?
भांडे तसेच वाटलं, झाडू नाही मारता, पसरा काही कमी आहे का घरात?
हे तर तुझा नेहमीचा डायलॉग आहे. भांडी नाही घासली, झाडू नाही मारलं, पसारा काही कमी आहे का घरात? मला असं वाटतं तूच पसारा आहे, तुलाच उचलावं आणि टाकून द्यावं बाहेर.
<laughs> माझी मम्मी तुला सोडेल का? <laughs> होय ग.
कधी कधी येतो तोच विचार येतो माझ्या मनात, ह्याच्या आई मला सोडन का, म्हणून तर मी सहन करते, नाहीतर कोणाला सहन केलं असतं.
माझी मम्मी तुला असं धरेल घरा घरा फिरून. हा, समजलं ना? नादी नाही लागायचं माझ्या, कळलं का? हा,
तू पण नादी नाही लागायचं माझ्या, कळलं का? तुला पण आहे ना एक मिनिट लागायचं नाही इथून उचलून फे बाहेर फेकायला. ते तर आहे ना माझे संस्कार चांगले आहेत, त्याच्यामुळे मी तुला सहन करते, नाहीतर कोण तुला सहन करते?
माझे संस्कार वाईट आहे म्हणून मी सहन करतोय. चांगले असते तर मी सहन नसते केलं.
डायलॉग तर येतं का बोलायला?
<laughs> आमचं खानदान कधी कोणाचे डायलॉग कॉपी नाही करत. आम्ही स्वतः स्वतःचे डायलॉग बनवतो, कळलं का?
कसं काय जमतं काय माहिती, कसं पडाय मारायला.
हम्म.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. तसं आज आहे ना
आई शपथ, दादानी चॉकलेटचा डबा आणला मला.
वॅक्सचा डबा, चॉकलेटचा डबा थोडी.
इथं लिहिलंय ना पण चॉकलेट सी एच ओ.
मग त्याच्या पुढं वॅक्स लिहिलेलं दिसत नाही का?
आई शपथ, वास लय भारी होती राव.
ते चॉकलेट वॅक्स आहे, सोड.
वहिनी, तू जर काही नीट दिलं नाही ना, नाहीतर मी तू झोपली ना त्यात साखर टाकून खाईन, कळलं का अक्क?
अरे मूर्ख मुला, ह्याचं वॅक्स करतो वॅक्स तुला करायचं का? मस्तपैकी असं तुझ्या हातांना लावते इथं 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 आणि ते स्ट्रिपला लावते आणि अशी जोरात ओढते.
हा, आई शपथ.
ज्यावेळेस ते तुला त्रास होईल ना, उद्या उद्या उद्याच आहे ना, करतेच करते. बरं झालं.
सगळ्यात आधी आपण आपल्या मम्मीचं करू. हा,
नको बाई, ती म्हातारी कसली शिव्या देईल मला.
मग मम्मीला आवडलं तर माझं करू, नाही आवडलं तर मग तुला तर माहिती काय होईल.
नको, म्हाताऱ्या माणसाचं नाही करा वॅक्स.
म्हणजे माझी मम्मी म्हातारी होय.
अरे म्हणजे अशी स्किन लूज होते ना म्हाताऱ्या माणसाची.
हा, म्हातारपणात मग तू पण नको करू.
हम्म बघू, मी ऍक्टर होणार आहे, मॉडेल होणार आहे, रील स्टार होणार आहे, मी खूप मोठी स्टार होणार आहे. त्याच्यामुळं तू माझा विचार नको करू म्हातारपणाचा. मी आधीच लेझर ट्रीटमेंट वगैरे घेऊन बसेल, त्यामुळे मला गरज नाही पडणार.
गये वो दिन गये, समजे तुम.
तुला नाही विचारलं मी. दिन गए अच्छे दिन आएंगे, तसं मोदींनी सांगितले अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे, आणि येणारच आहे माझ्या आयुष्यात अच्छे दिन, कारण की लवकरच मी फेमस होणार आहे.
अरे वहिनी, तुला माहिती नाही, तुझ्या आधी मी फेमस होणार. मी
जा तोंड बघा आयुष्यात.
आरसा नाही आपल्या घरात.
मग मी काय करू? सगळ्या गोष्टीला नाहीच बोलतो, फक्त त्याला एवढं दिसतं. जेवायला घरात नाहीये, आरसा घरात नाहीये, बेड घरात नाहीये, सोफा घरात नाहीये, चांगल्या माझ्या घरात कुठल्याच वस्तू नाहीये, पण घरात केअर आहे, घरात भांडी घासायची बाकी आहेत, घरात स्वयंपाक करायचा बाकी आहे.
शपथ वहिनी, कपडे असे का वाया टाकले आणि नीट टाकता येत नाही का? आणि
पाऊस येतोय, पाऊस बाहेर, पावसात कपडे भिजतील म्हणून मी शॉर्टकट घरातच ओलानी बांधली.
अरे मग जायचं खालून जाऊन वाल्याने आण जरा काम मग कर, घरात बसून काय नाही होत.
मग नायलॉनची तर आणली की वालानी दोरी.
मग तिथं एक ताडपत्री आण वहिनी, अशी ताडपत्री मस्त अंथर, तुझ्यावर आज खरे कपडे टाक, समजलं का?
हे तुमचं गाव नाहीये, सोसायटी आहे. सोसायटी सोसायटीमध्ये बाहेर एक कपडा पण चांगला वाटत नाही, सोसायटीची इज्जत जाते.
जिथं माझी इज्जत जात नाही तिथं कोणाची इज्जत जात नाही. हा हम्म.
आलं
हा
कशाला आलता?
हा
मेन कारण असं नाही ते यायचं.
हो माय गॉड, म्हणजे मी इथे यायचं पण नाही का? म्हणजे माझा काय अधिकार पण नाही का या रूम मध्ये यायचा?
तसं मी माझं बसले होते चांगलं निवांत, मला माझी कामं होती, मी माझी थांबले होते.
हे भगवान.
ॲक्च्युली तुला माहिती आहे का, मी ना फॅन साफ करायला इथं चढले होते.
हा का?
मी आता फॅन क्लीन करणार होते, पण आता तू इतकं डिस्टर्ब केलंय ना, म्हणून म्हटलं जाऊन दे,
अरे गए वो दिन फैन नीट करने की, हम एसी लाने वाले आज घर में एसी, समझे का तुम?
मूड गेला माझा. ठीक आहे, एसीला नाही आले, एसी एसीला बिल पण येतं, त्याचं काय बिल कोण भरायचं?
हाँ.
मलाच मलाच काटकसर करून करून ते ते पण बिल भरावं लागेल.
अरे वहिनी, कॉंग्रॅच्युलेशन, या बाबतीत तुझं आम्ही काय नाही करणार. एसी हा सोलरवर आहे, म्हणजे अक्कल निसर्गावर ती वीज तयार होणार, त्याच्यावर एसी चालणार. <laughs> तुला काय सूर्याला बिल भरायचे? हा
ह्याचं
हम्म.
ऐकण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण की हा काम असतोपर्यंत ना गोड गोड बोलतो, खोटं बोलतो आणि काम झालं ना की हा ह्याचा रंग पण दाखवतो. त्याच्यामुळे मी याच्यावर जास्त विश्वास नाही करू शकत.
गावाला लोक मला राहून दे, नाही सांगत तुला.
नको सांगू, मला पण इंटरेस्ट नाही आहे गावाला लोक तुला काय करतात ते.
काय म्हणायचं आता, राहून दे, नाही सांगत.
नको सांगू.
हम्म. वहिनी तुला एक सांगू का?
नको.
बरं दोन सांगतो.
नको.
बरं काहीच नाही सांगत.
Very good.
Very good, very good, very good.
Yes.
Yes, this lipstick shade is my mom.
काय? This lipstick shade is my mom.
Are you understand? मला काय म्हणायचे वहिनी, बघ आता तू लय मोठी स्टार झाली, ठीक आहे, इतकी मोठी सेलिब्रिटी कसं वाटत?
सेलिब्रिटी नाही, सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी, इतकी मोठी सेलिब्रिटी आणि दुसऱ्यांचं असं वापरती, कसं वाटतं? हा
मुळात तुझ्या माहिती करता सांगते, लिपस्टिक फक्त माझीच आहे.
हम्म. हम्म.
नाही, मी तुझ्या आईची आणली आहे.
हम्म.
ठीक आहे, त्याच्यामध्ये तो आरोपच लावू नको माझ्या आईचीच लिपस्टिक असेल म्हणून.
हम्म. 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 आणि ते तर काही नाही, इतक्या मोठ्या सेलिब्रिटीची अशी हेअरस्टाईल, अरे अरे अरे
अरे माझ्या साईड वहिनी कसली मस्त दिसते बघ ना, असं रेखासारखा लुक येतोय बघ बघ, असं जवळून बघ.
काय छान नाही दिसत वहिनी. हा राहून दे, नको तिला नाव ठेव.
तिला नावं नाही ठेवते मी, सांगते माझा लुक सोनाक्षी सिन्हासारखा येतोय, रेखासारखा येतोय.
अगं त्या कुठं, तू कुठं, का कम्पेअर करती? हा माझ्या आईने मला शिकवलंय बाळा, कधी कुणाची तुलना नाही करायची आपल्यासोबत.
मी पण कोणासोबत तुलना नाही करत आहे. मी बोलले की लुक येतोय, मी असं नाही बोललो की डिक्टो एकशे एक टक्का मी तशीच दिसते.
हा आता काय करते? हम्म.
मी बोलले बघ, माझा पण तसाच रेखासारखा लुक येतोय का नाही अशी वेणी घातल्यानंतर मग रेखाच अशी होती की ती अशी वन साईड वेणी घालायची आणि इतके लॉंग लॉंग हेअर.
हा हम्म. त्या रेखाचे केसी हाय तुझे, हाय तुझे.
मी पण करणार आहे, मग करणार आहे मी पण अशीच मधनं मस्तपैकी भांग पाडून सिंदूर वगैरे लावून.
हा
हां, आता मी जास्त सिंदूर नाही, म्हणजे सिंदूर नाही लावलेलं मी, ॲक्च्युली विसरले मी सिंदूर लावायचं. पण अशी वन साईड वेणी, अशी मस्त मोठी टिकली, असे डार्क डार्क आयब्रोज, असे मोठे मोठे कानातले, असा हायलायटर, अशी डार्क लिपस्टिक, अशा बँगल्स, अशी मस्तपैकी वन साईड साडी, अशी मस्तपैकी फिगर मेंटेन, ही फक्त रेखाच आहे.
काय करायचं?
अगं वहिनी, पहिली गोष्ट तसं कम्पेअर करू नको तुला कोणासोबत. आणि दुसरं
मी कम्पेअर नाही करत आहे, मी फक्त सांगते माझा थोडा लुक येतोय, येतो येतो तसा लुक माझा.
बरं वहिनी,
खरं खरं बोलायला पण चोरी इथं.
बरं वहिनी, खरंच तो खूप ब्युटिफुल दिसते आज. ठीक है,
खरं बोलते का खोटं बोलते ते पण नाही कळत मला.
मैं जो भी बोलता हूँ वो कसम खा के बोलता हूँ. माय लॉट, सच में आप बहुत खूबसूरत दिख रही हो.
Thank you. कुठून दिवस बोला.
वहिनी, आज तू बाहेर जाऊ नको, नाहीतर त्या चंद्राला पण लाज वाटन तुला बघून. माझ्यापेक्षा सुंदर, माझ्यापेक्षा सुंदर कोण असू शकतं? मी असू शकते, तू. हाऊस दिस पॉसिबल वहिनी?
असं नाही काही चंद्र सुंदर आहे मला माहिती आहे. आपण चंद्र, सूर्य, तारे यांच्यासोबत स्वतःला कम्पेअर नाही करू शकत.
वहिनी
आपण साधारण मनुष्य.
तू साधारण मनुष्य नाही वहिनी, तू स्टार आहे, स्टार. एक चमकणार, एक चमकणारा स्टार, कळलं का वहिनी?
स्टार असला म्हणून काय झालं, स्वतःला चंद्र तारे नाही समजायचं.
काय तुझं चेहरा आहे वा, किती गोरी दिसते वहिनी तू.
मी गोरीच ऑलरेडी.
मग तुला म्हणलेलो पन्नास टक्के रंग मला दे, तुला एक लाख रुपये देतो. आज पैशाची काय कमी का आपल्या खानदानात? हा हा वहिनी, असं काही बोलू नको, मला राग येतो.
खानदान आणि हा
वहिनी, तुला मी आधीच सांगितले, मी लहानपणी किती गोरा होतो.
मी काय करू, पेढे वाटू का गावात?
हा, पण काय सांगू, माझी मम्मी ना, माझी मम्मी असं मला घेऊन फिरायची आणि कोणाला दाखवायची नाही, मला नजर नाही लागू म्हणून. पण शेवटी एकदा <laughs> नजरच लागली.
आणि तू काळा झाला ना, माहिती आहे मला ही स्टोरी, खूप जुनी स्टोरी आहे. तुझ्या मम्मीने खूपदा सांगितली मला. माझ्याकडे बघितलं ना की तुझ्या मम्मीला असं वाटतं हिचा रंग किती गोर आहे आणि माझं पोरगं किती काळं आहे, हिचा रंग किती गोर आहे आणि माझं पोरगं किती काळं आहे. त्याला मी काय करू शकते?
पण बाय the way,
तसं तुझ्या मम्मीचाच रंग काळा आहे.
हा, म्हणून आमच्या दोघांचा रंग काळा आहे, दादाचा आणि माझा.
हा मग पण आमची जोडी किती छान दिसते. असं थोडी आहे की प्रत्येक माणूस गोरच पाहिला असं काही नाही.
ब्लॅक अँड व्हाईट.
आणि काळा नाही रंग त्याचा, सावळा रंग आहे. पण आम्ही दोघं एकमेकांच्या असं शेजारी थांबलो ना तर राजा राणीसारखे दिसतो, मस्तपैकी नाही का हिर रांझासारखे दिसतो.
हा काय तसं नाही, तुम्ही दोघं जवळ थांबल्यावर मला त्या बुद्धिबळच्या कवड्या दिसतात, <laughs> एका बाजूला पांढरे.
तुला हजारदा सांगितलं माझ्या नवऱ्याला नावं ठेवायची नाही आणि त्याच्या कलरला पण नावं ठेवायची नाही.
का? अरे
मेरा पती मेरा देवता आहे.
हा.